MPSC वर जीवापाड प्रेम करणाऱ्या सर्व स्पर्धकांना माझा नमस्कार. आजचा टॉपिक मित्रांनो अत्यंत महत्वाचा, तो म्हणजे कोणता? पर्वतांचे प्रकार, टाइप्स ऑफ the mountain. याच्या पूर्वी काय पाहिला? याच्या पूर्वीचा जो व्हिडिओ पाहिला तो काय होता? पर्वतांचे आकार, forms of the mountain. Clear? लक्षात घ्या दोघांमधला फरक, forms of the mountain and types of the mountain. Forms of the mountain मध्ये आपण काय ऐकलं? Mountain ridge, mountain range, mountain system, mountain group, Cordillera, हे ऐकले नाव, बरोबर आहे? ते काय आहेत? आकार. ते काय आहेत? आकार, फॉर्म्स. आज काय बघणार आहोत? प्रकार. मिक्स करायचा नाही. कधी कधी मिक्सिंग मध्ये प्रश्न येते आणि खालील पैकी कोणता आकार आहे ना नाकार नाही, आणि मग आपला नाकारा होते का नाही? असं होऊ देऊ नका. आज काय बघणार आहोत? Types of the mountain. Types of the mountain is having a its classification जर बघितलं ह्या माउंटनचं, it's based on the various basis. खूप सारे बेसिस तुम्हाला दिसतील. त्यातला आज एका बेस जो आहे, जो आधार आहे, त्याच्यावरचा आपण प्रकार बघणार आहोत. Getting the point? ठीक आहे. तर बघण्याच्या पूर्वी तुम्हाला नेहमीप्रमाणे माहीत आहे की आपण यस दोन प्रश्न डोक्यात घुसवतो. तर आपण पहिला प्रश्न डोक्यात घुसवायचा है ना. पहिला प्रश्न, खालील नमूद कोणते भौगोलिक क्षेत्र भ्रंश गट पर्वत प्रकाराशी निगडीत नाही? Which of the following geographical area is not related with the fault block type of the mountain? याला block type of the mountain, block mountains वगैरे म्हणतात है ना. ठोकळा पर्वत किंवा गट पर्वत असा पण शब्द आहे. बघा, basin and range province USA, salt range Pakistan, Sierra Nevada USA and Loess Plateau China. कुठला आहे कुठला नाही तुम्हाला शोधायचा आहे, बरोबर आहे? मस्त प्रश्न आहे ना? आहे. दुसरा प्रश्न है ना, अयोग्य जोडी, इनकरेक्ट पेअर तुम्हाला ओळखायचा आहे. एका बाजूला दिलाय पर्वताचे प्रकार, दुसऱ्या बाजूला दिलाय संबंधित पर्वत, होय का नाही? जोडी ओळखायची आहे चुकीची. कोणती चुकीची? मी गोला केला बाबा, हे असे गोले करून ठेवायचे पेपरात, नाही तर मग लोचा होते ना, मग इनकरेक्टच्या जागी करेक्ट डोक्यात ठेवतो आपण. हा, खूप पॉझिटिव्ह राहतो ना आपण, खूप पॉझिटिव्ह नाही का? असं घडीचे पर्वत, folded mountains, Tian Shan Central Asia. ज्वालामुखी पर्वत, volcanic mountain, Adirondack USA. घुमटाकार पर्वत, domed mountain, Black Hills South Dakota USA. त्यानंतर अवशिष्ट पर्वत, relict mountain, Aravalli India. Okay, ठीक आहे. दोन प्रश्न डोक्यात घुसवले. आता हा इटुकला पिटुकला टॉपिक आहे तरी सुद्धा यावर इतके प्रश्न बनू शकतात आणि असे गोलमटोर असे है ना जांगड उत्ता करणारे की आपल्याला लई टेन्शन येऊ शकते. जिओग्राफीमध्ये हा थोडासा इश्यू आहे, कारण की खूप सारे नाव असतात, खूप सारे फॅक्ट्स असतात, बरोबर आहे, राईट? तर त्यातलेच आज आपण भरपूर नावं आणि भरपूर सारे कॉन्सेप्ट क्लिअर करून फॅक्ट समजून घेऊ. ठीक आहे, तर चलायचं. बघा, मी म्हटलं होतं तुम्हाला की पर्वतांच्या प्रकाराला खूप सारे आधार आहेत. त्यातला एक आधार जो महत्वाचा आहे, पॉप्युलर आहे, बरेच वेळा त्यावरच प्रश्न विचारले जातात, तो म्हणजे उत्पत्तीच्या पद्धतीच्या basis of the mode of origin. कशा प्रकारे पर्वताची निर्मिती झाली, काय शब्द आहे, कशा प्रकारे पर्वताची निर्मिती झाली. तर तुम्हाला दोन दिसतील त्याचं क्लासिफिकेशन. एक आहे नवनिर्मित अभिनव किंवा मूळ पर्वत, ज्याला आपण ओरिजिनल माउंटन इंग्रजीमध्ये म्हणतो, किंवा भूविवर्तनी पर्वत टेक्टोनिक माउंटन. दुसरा आहे अवशिष्ट पर्वत रेलिक्ट किंवा रेसिड्युअल माउंटन्स, किंवा धूपजन्य पर्वत सरकम इरोजनल माउंटन, किंवा पर्याच्छादन पर्वत सरकम डेन्युडेशनल माउंटन. नाव लक्षात ठेवायचे, कधी ह्या कधी तो कधी तो विचारतात आणि आपण बुचकाळ्यात पडतो. ठीक आहे, तर पॅरलल वर्ड्स, ज्याला alternative words, alternative vocabulary, alternative nomenclatures लक्षात ठेवायचे म्हणजे ठेवायचे. लक्षात ठेवा रे बाबा, जेवढी परीक्षा समजायची आहे ना, परीक्षेचा अभ्यास तेवढाच रटाचा बी आहे, है ना. कोणी म्हणतील काही गरज नाही, तर त्याले म्हणा आता जाऊ द्या, काही बोल नाही, त्याले म्हणा असाच पास झालास का बे, असो. ठीक आहे, तर भूविवर्तनी पर्वत, भू म्हणजे टेक्टोनिक, टेक्टोनिक म्हणजे भूपृष्ठाशी, भूपृष्ठाशी म्हणजे खंडांशी. तर आपण खंड वहनाचा सिद्धांत याच्यापूर्वी पाहिला. कोणाचा माहित आहे? हा माहित आहे ना? हा माहित आहे. तुम्ही अभ्यास करता यार म्हणून मला माहित आहे, माहित आहे. तुम्ही व्हिडिओ पाहिला असाल आधी, पाहिला का खंडवहनाचा सिद्धांताचा? पाहिलाच असाल. हा तुम्ही एकदम सिरियस पोट्टे वाहणार आहे, पाहिलाच असाल. असो, तर भूविवर्तनी म्हणजे काय? खंडवहन. खंडवहन म्हणजे एक इकडून येते, ए इकडून येते, ये असा. आता जो भारी आहे तो जाते आमच्या खाली, जो वर आहे तो येते वर, आणि मग असा पर्वत तयार होते, मग असा पर्वत तयार होते. आणि म्हणून याला आपण काय म्हणतो? Tectonic mountains. याला ओरिजिनल काऊन म्हणतो? कारण की प्रथमतः है ना, माउंटन्स आर सेकंड है ना, सेकंड रिलीफ ऑर्डर माउंट है ना, सेकंड रिलीफ ऑर्डर रिलीफ आहे, है ना. जे रिलीफ आहे ते सेकंड ऑर्डरचे आहे, जे उठाव आहे ते सेकंड ऑर्डरचे आहे. त्याच्यामुळे आपल्याला पहिल्यांदा भूगर्भातूनच काहीतरी उठाव निर्माण होताना दिसेल. वरून काही असं येते बा, दगड धोंडे येतात आणि असा असा पहाड तयार होते, असं होईल का? नाही, आतमधूनच वर येईल भूपृष्ठ, आतमधूनच वर येईल भूपृष्ठ. म्हणून प्रथमतः जी काही पर्वताची निर्मिती होईल ते कुठून होईल? भूगर्भातून होईल. कुठून होईल? भूगर्भातून. मग त्या भूगर्भामध्ये काही असे डायनामिक खतड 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 काहीतरी होत राहते. जे होते ते काय आहे? एंडोजेनेटिक फोर्स. काय आहे? एंडोजेनेटिक फोर्स, आतमधली शक्ती आहे, अंतर्जात शक्ती आहे. शब्द सांगावं लागते हा, नाही तर परीक्षेमध्ये असं विचार नाही खालून खतखत झाला रे बाबा, है ना? असा राहते का खालून खदखद झालं असा राहते का? नाही, तिथं लिहिलं राहते एंडोजेनेटिक फोर्स, अंतर्जात. आता आम्हाला माहीतच नाही रे खदखद म्हणजे काय, तर म्हणून ते लक्षात ठेवायचं. हे समजासाठी मजाक आणि हे पाठ करासाठी, परीक्षा पास करासाठी हे, आणि थोडस झोप उघडली पाहिजे म्हणून मजाक, समजलं ना? हा ठीक आहे. तर एंडोजेनेटिक फोर्स म्हणजे आतमध्ये, पृथ्वीच्या आतमधून कुठल्या प्रकारचे फोर्स असतात? तर दोन प्रकारचे आपल्याला दिसतात, कॉम्प्रेसिव्ह अँड टेन्शनल. कुठले? कॉम्प्रेसिव्ह अँड टेन्शनल, संपिंडक आणि तन्यता. संपिंडक म्हणजे इकडून इकडून दाबल्या जाते पचाक, आणि दुसरं इकडे इकडे ओढल्या जाते खचाक, बरोबर आहे. तर ह्या दोन ज्या गोष्टी आहेत त्याला काय म्हणतो? एंडोजेनेटिक फोर्सेस. हे आपण पाहिलेलं आहे. तुम्ही भ्रंश बघितलं का? भ्रंश फॉल्ट व्हिडिओ पाहिला असेल ना, त्याच्यात हा समजून सांगितला, नसन तर पाहून घ्यायचा पुन्हा प्लेलिस्ट मध्ये जायचं आणि पाहून घ्यायचं, ठीक आहे, राईट. म्हणजे आतमधून जे येते त्याला काय म्हणतो? tectonic mountains किंवा original mountains, नवनिर्मित, अभिनव किंवा मूळ पर्वत. Clear, right. आता एकदा हा पर्वत बनला वर की इकडे आमचा सूर्यभाऊ मस्त तापवते, मग इकडे बादल बादल भावान बम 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 पाऊस, आणि हा वारा झुम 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 झुम, है ना. म्हणजे काय, वातावरणाच्या पर्वतावर परिणाम पडत राहतो. पर्वतावर म्हणजे खडकांवर परिणाम पडतो, विदरण होते, इरोजन होते, विदरिंग होते, है ना, विदरिंग, इरोजन, त्यानंतर ट्रान्सपोर्टेशन, आणि मग हळूहळू हळूहळू काय होतंय, पर्वताची उंची कमी, आकार कदाचित बदलू शकतो. जे काही होतं ते बाहेरून होतं, बाहेरून जे होतात ते बाहेरचे फोर्सेस आहेत, बाहेरचे वातावरणातील फोर्सेस आहेत, त्याला आपण एक्झोजेनेटिक फोर्सेस, बहिर्जात शक्ती म्हणतो. त्याला काय म्हणतो? बहिर्जात शक्ती म्हणतो. आणि त्या बहिर्जात शक्तीमुळे जे पर्वत निर्माण झाले होते मूळ, ते पर्वतावर परिणाम पडून त्यांची स्थिती बदलून जाते, म्हणजे ते लहान होतात उंचीने, वेगळ्या आकाराचे बनतात. त्याला आपण काय म्हणतो? अवशिष्ट, रेलिक किंवा रेसिड्युअल, उरले सुरले, रेसिड्युअल, रेलिक्ट, उरले सुरले, म्हणजे त्यांची हाईट ओरिजिनल माउंटनपेक्षा नेहमीच कमी होईल. असं जे असतं त्याला आपण काय म्हणतो? रेलिक किंवा रेसिड्युअल. त्याला इरोजन होतं धूपजन्य, म्हणून त्याला सरकम इरोजनल किंवा सरकम डेन्युडेशनल असं पण आपण म्हणतो. आता याले काय इरोजन होत नाही असं आहे का, की याला नुसतंच इरोजन होते? आहा, दोघांमधला फरक काय? दोघांमधला फरक असा आहे की इथे ओरोजेनिक ओरोजेनिक प्रोसेस लक्षात घ्या. ओरोजेनिक प्रोसेस म्हणजे पर्वत निर्मितीची प्रक्रिया ही डॉमिनेट आहे. काय आहे? ही डॉमिनेट आहे. जरी बघा ओरोजेनिक प्रोसेस खूप संत गतीनं असते, खूप संत, पण ती डॉमिनेट आहे म्हणजे ती आहे. आणि इथे ओरोजेनिक प्रोसेस संत आहे किंवा होत नाही. इथली ओरोजेनी म्हणजे इथे पर्वत निर्मितीची प्रक्रिया थांबली आहे, इथे आता पर्वत निर्मितीची प्रक्रिया होत नाही, पण इथे निरंतर होत असते, इथे निरंतर होत असते. आणि त्याच्यामुळे आपल्याला दिसतंय की इथे पर्वतांची उंची हळूहळू वाढताना दिसते. उदाहरणार्थ हिमालयाची उंची आपण म्हणतो वाढते, हिमालयाची उंची वाढत आहे. का म्हणतो? कारण की तो ओरिजिनल माउंटन आहे, निरंतर त्याची भूविवर्तनीतून है ना वर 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 चाललंच आहे ते, म्हणजे ओरोजेनिक प्रोसेस डॉमिनेट आहे. इरोजन होत नाही का? होते ना बाबा. इरोजनल प्रोसेस, धुपाची प्रोसेस होते, पण धुपाच्या प्रोसेसपेक्षा ओरोजेनिक प्रोसेस अधिक आहे. आणि इथे इरोजनल प्रोसेस जी आहे, क्षरणाची प्रक्रिया ही डॉमिनेट आहे. ह्या दोघांच्या एवढ्याच फरकामुळे आपल्याला दोन प्रकारचे पर्वत दिसून येतात. क्लिअर? आता जर रेलिक पर्वत म्हटले तर इथे उदाहरण आधीच दिले मी, कारण याचे उदाहरण आपण पुढे पाहणार, कारण याचं सब क्लासिफिकेशन आहे, याचं सब क्लासिफिकेशन नाही. तर याच्यामध्ये Vindhyachal, Aravalli, Satpura, eastern and western Ghat है ना, हे जे आहेत भारतातील नावे, हे आपल्याला रेलिक्ट रेसिड्युअल माउंटन मध्ये दिसून येतात. ठीक आहे. आता आपण जे विवर्तनीय आहे पर्वत किंवा ओरिजिनल माउंटन आहे है ना, tectonic माउंटन, त्याचे सब क्लासिफिकेशन किती आहेत? 1 2 3 4, 1 2 3 आणि 4. पहिला आहे वली किंवा घडी पर्वत, folded माउंटन. दुसरा आहे गट किंवा भ्रंश गट पर्वत, block or fault block mountains. तिसरा आहे ज्वालामुखी किंवा संचयन पर्वत, व्होल्कॅनिक किंवा अक्युमुलेटिव्ह माउंटन्स. त्यानंतर आहे चौथा घुमटाकार किंवा उन्नत पर्वत, डोम्ड ऑर अपवॉर्ब्ड माउंटन्स. हे लक्षात ठेवायचे नाव अल्टरनेटिव्ह. ठीक आहे. आता वली किंवा घडी पर्वत हा जर बघितला तर बघा काय होतं, याची प्रोसेस काय आहे? Plate tectonic process. कुठली प्रोसेस आहे? Plate tectonic. आणि अधिकाधिक जगातील सर्वात जास्त dominating mountain system, mountain range असेल तर ती कुठली आहे? folded mountains आहे. ती कुठली आहे? Folded mountain. Cordillera बघा, हिमालय बघा, अँडीज कुठलेही बघा, सर्वात डॉमिनेटिंग हे आपल्याला काय दिसते? फोल्डेड माउंटन दिसतात. कशामुळे बनले? Plate tectonic process. कशामुळे? प्लेट म्हणजे दोन प्लेट, दोन खंड जे आहेत है ना, ते एकमेकांवर आदळतात, ते एकमेकांवर आदळतात आणि त्याच्यामुळे पर्वत निर्मिती होते.
अशी डिशक्या होते आणि फोल्ड फोल्ड करत नाही, ते घडी करते घडी करते, म्हणून त्याला आपण folded mountain म्हणतो. उदाहरण दिलंय Alps, Himalaya, Rockies, Andes, Appalachian, Tian Shan. लक्षात ठेवा. अजून आहेत भरपूर नावं, मी फक्त उदाहरणादाखल इथे नावं दिली. हे केवळ नावं दिल्या, तुम्हाला या नावाचे का करायचं, तर सध्या लक्षात ठेवायचं. आपण याचा मॅप जेव्हा बघू तेव्हा अजून याला क्लिअर करू. टप्प्याटप्प्याने अभ्यास करायचा है ना, लोचा करायचा नाही, लक्षात ठेवा. ठीक आहे. दुसरा आहे गट किंवा भ्रंश गट पर्वत, ब्लॉक किंवा फॉल्ट ब्लॉक. तर फॉल्ट तुम्हाला भ्रंश जर बघितला व्हिडिओ भ्रंशाचा म्हणजे फॉल्टचा, तर तुम्हाला खूप डिटेलमध्ये समजेल. इथे काय होतं की दोन भाग व जशान तसे राहतात, म्हणजे हा असाच ब्लॉक होता पण यातला हा भाग खाली गेला, खच्च दरी म्हणजे दरी खचली, खाली गेला आणि ते दोन राहिले है ना, तर हा ग्रॅबेन तयार झाला आणि दोन राहिले, हे दोन काय झाले, ब्लॉक तयार झाले, म्हणजे दोन पर्वत तयार झाले. किंवा मधला जशान तसं राहते हे खाली खचून जातात है ना, मधला जशान तसं राहते हा खाली खचून जातात, त्याला हॉस म्हणतात. याला काय म्हणतात, हॉस. तर खचदरी किंवा हॉस असं आपल्याला दिसते, म्हणजे रिफ्टिंग किंवा व्हर्टिकल अपलिफ्टिंग असं आपल्याला दिसून येतं. त्या दोन्ही याच्याने जे पर्वत निर्माण होतात त्याला काय म्हणतो आपण, भ्रंश किंवा गट पर्वत. उदाहरण आहे ईस्ट आफ्रिकन रिफ्ट व्हॅली मधले जेवढे पर्वत आहेत ते आपल्याला दिसतील. बेसिन अँड रेंज प्रोव्हिन्स आहे USA, कॉर्डिलेराच्या वरच्या बाजूला. त्यानंतर साल्ट रेंज आहे पाकिस्तानाची, सिरिया नेवाडा आहे USAचा है ना. हे तुम्हाला दिसतील उदाहरणं गटभ्रंश गट पर्वतामध्ये. ठीक आहे. तिसरा आहे ज्वालामुखी संचयन पर्वत. हे सोलो असतात सहसा है ना, हे रेंजमध्ये असतील, हे टप्प्याटप्प्याने असे, पण हे मात्र सोलो असतात. ज्वालामुखी पदार्थामुळे तयार होतात, extrusion of the volcanic material, pyroclastic material. उदाहरण दिलेलं आहे Kilimanjaro Africa, Cotopaxi, Andes, Fujiyama Japan, बरेच उदाहरण आहेत है ना, पण हे काही उदाहरणं तुम्हाला सांगतोय. इन जनरल हा कोनिकल शेपच असतो. इन जनरल हा कोनिकल, जसा हा घडीघडीचा असतो, हा ब्लॉक ब्लॉकचा असतो, तसा हा कोनिकल शेप असतो, बरोबर आहे, राईट. आणि चौथा आहे घुमटाकार. घुमटाकार म्हणजे असा डोम शेप तयार होणारा जो आहे तो आहे. तो कुठे होतो, तर जे मॅग्मा आहे, तुम्ही याच्यामध्ये पाहिलं असेल, मी तुम्हाला मॅग्मॅटिक इंट्रुजन जे आहे त्याच्यावर व्हिडिओ बनवलेला आहे. ज्वालामुखी खडकांचे प्रकार बघितला का, तो बघून घ्या. त्याच्यामध्ये क्लिअर कट दिले आहे, बॅथोलिथ, लॅकोलिथ, फॅकोलिथ सगळं सांगितलं आहे, डायक्स वगैरे. ते म्हणजे काय आहे, घुमटाकार पर्वत. काय होतं, बॅथोलिथ्स इन जनरल असे वर येतात आणि डोम तयार होतो मॅग्मॅटिक इंट्रुजनचा, त्याला आपण काय म्हणतोय, डोम्ड किंवा अपवार्ड mountains. Okay, Black Hills of South Dakota USA तो आहे. आणि दुसरा आहे है ना ॲडिरॉनडॅक माउंटन जो आहे हा पण न्यूयॉर्क USA ला आहे, है ना, हा पण USA मध्ये आहे, हा पण तुम्हाला दिसून येईल. हे उदाहरण आहेत, याचे उदाहरण फार कमी दिसतील तुम्हाला, जे पॉप्युलर पुस्तकात आहे ते लक्षात ठेवायचे, याचे उदाहरण खूप आहेत. ठीक आहे, आता या माउंटनचं आपण काय असं उदाहरण घेतलं तर होत नाही, कधी कधी नकाशा विचारतात, तर आपण याचा नकाशा पण पुढे तयार करूया, है ना. तो बने रहो भाई और लगे रहो भाई, पढ़ाई तो करते हो भाई, तर त्यामुळे पढ़ाईला तुम्हाला देना पडेगा क्या भाई, ऑल the best.